नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तर पाणी किती प्यावं आणि कसं प्यावं या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर त्याआधी आपण पाण्याचं महत्त्व समजून घेऊ. ठीक आहे, तर पाण्यामध्ये आपल्या शरीरामध्ये पाणी हे जवळजवळ 70% असतं. ठीक आहे, 70% आपल्या बॉडीमध्ये वॉटर असतं. ठीक आहे, आणि त्या पाण्यामुळेच आपल्या शरीरातील ज्या काही क्रिया असतात त्या होत असतात. महत्त्वाच्या क्रिया म्हणजे आपलं डायजेशन झालं, ठीक आहे, आपलं ब्लड फ्लो झाला, ठीक आहे, ह्या बाकीच्या ज्या गोष्टी असतात या आणि इंटरनल ऑर्गन झाले जे इफिशियंटली काम करण्यासाठी वर्क करतात. ओके, सो हे आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला fat loss, muscle building, digestion, bloating ह्या काही समस्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल. ठीक आहे, तर काय होतं जर आपल्या शरीरात कमी पाणी असेल तर? ठीक आहे, पाण्याच्या कमतरतेमुळे काय जे असतात त्या समस्या उद्भवू शकतात. ठीक आहे, तर ते आपण पाहू. ठीक आहे सर, तर सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे त्याच्यामुळे फॅट लॉस जो आहे तो स्लो होतो. ठीक आहे, त्यानंतर तुमचे मसल्स जे असतात त्या मसल्समध्ये जो पंप असतो तो पंप दिसत नाही. तुम्ही वर्कआउट करता, कधी कधी तुम्हाला असं वाटतं की मसलमध्ये तेवढा पाहिजे तेवढा पंप येत नाही आहे, मसल फ्लॅट दिसतात. ठीक आहे, ते का होतं? कारण की तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता असते. तुम्ही डाएट करत असता व्यवस्थित, ठीक आहे, व्यवस्थित सगळं तुम्ही फॉलो करत असतात स्ट्रिक्टली, बट तुम्ही जर पाण्याचा इंटेक घेत नसाल तर तुमच्या बॉडीमध्ये पाहिजे तेवढा असा पंप येणार नाही. ठीक आहे, तर पाहिजे तेवढं ब्लड फ्लो होणार नाही. ठीक आहे, न्यूट्रिशन जे तुमच्या बॉडीमध्ये भेटले पाहिजे तुम्हाला ते न्यूट्रिशन प्रॉपर भेटणार नाही. ठीक आहे, त्यानंतर काय होऊ शकतं तर ॲसिडिटी. बऱ्याचशा लोकांना ॲसिडिटीची समस्या असते. तर ॲसिडिटी का होते? पाण्याच्या कमतरतेमुळे. ठीक आहे, त्यानंतर कॉन्स्टिपेशन. मोस्टली लोक तुम्ही पाहता त्यांना खूप जास्त कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो. ते का होऊ शकतं? ते पण त्यामुळेच होतं. ज्यांची सेडेंटरी लाईफस्टाईल असते, हेल्दी लाईफस्टाईल नसते, पाणी पिणं होत नाही दिवसभरामध्ये, त्यांना ह्या इश्यूज येतात. ठीक आहे, ह्या इश्यू येतात. तर ह्यांना कसं तुम्ही सॉर्ट आउट करू शकता? ठीक आहे, सो फर्स्ट मी तुम्हाला सांगेल की पाणी किती प्रमाणात घ्यावं आणि कुठल्या व्यक्तीला किती प्रमाणात पाणीची गरज असते. ठीक आहे, सो सपोज तुमचं 80 kg weight आहे, ठीक आहे. सो 80 kg मध्ये 20 kg per 20 kg 1 लिटरचा पाण्याचा इंटेक पाहिजे, ठीक आहे. सो 20 into 4 80 kg, ठीक आहे, म्हणजे 4 लिटर पाण्याचा तुमचा इंटेक पाहिजे नॉर्मली, ठीक आहे. पण ह्यामध्ये अजून एक हे आहे की जर तुम्ही जिम किंवा वर्कआउट आणि हेल्दी डाएट करत असाल, हाय प्रोटीन घेत असाल, त्यावेळेस तुमच्या पाण्याची जी इंटेक आहे ते 1 लिटर जास्त राहील, ठीक आहे. पण तुम्ही नॉर्मली लाईफस्टाईलमध्ये राहता तर तुमचा पाण्याचा जो इंटेक आहे पर 20 kg 1 litre असा असेल, ठीक आहे. हे तर तुम्हाला समजलं, ठीक आहे. पण आता महत्त्वाची समस्या येते की पाणी केव्हा घ्यावं आणि कसं घ्यावं, ठीक आहे. सो आपण समजून घेऊ स्टेप बाय स्टेप. पहिली गोष्ट, जेव्हा पण तुम्ही उठता सकाळी सकाळी उठल्यानंतर तुमची जी बॉडी असते ती डिहायड्रेटेड असते, ठीक आहे. त्याच्यामध्ये पाण्याची कमतरता असते, कारण की 8 ते 10 तास तुम्ही झोपलेले असता. झोपेतून उठल्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये इन्स्टंटली तुम्हाला पाण्याची रिक्वायरमेंट असते, ठीक आहे. आणि जे फूड जे असतं ते प्रॉपरली डायजेस्ट होण्यासाठी आणि स्मूथली बॉईल मुवमेंट होण्यासाठी तुम्हाला वॉर्म वॉटर हे खूप इफिशियंट असेल, खूप चांगल्या प्रकारे ते काम करेल. सो उठल्या उठल्या तुम्हाला 2 ग्लास वॉर्म वॉटर घ्यावं, हे खूप चांगलं आहे. त्यामध्ये जर तुम्ही लेमन ॲड केला, लिंबू ॲड केला तर ते अजूनही चांगलं होईल, ठीक आहे. त्याचे लिंबूचे वेगळे बेनिफिट्स तुम्हाला ते पण भेटतील, प्लस वॉर्म वॉटरचे तेही भेटतील, ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट, तुमची जी बॉडी आहे ती हायड्रेटेड राहील, ठीक आहे. तर ही गोष्ट, ठीक आहे. बऱ्याचशा लोकांना ॲसिडिटीचा त्रास असतो, तर तुम्ही ते स्टार्ट केलं तर ॲसिडिटी तुमची हे सॉल्व्ह होईल तो प्रॉब्लेम, त्याच्यानंतर डायजेशन तो पण सॉल्व्ह होईल, ठीक आहे. त्यानंतर दुसरी फेज, सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही जेवण करता, दुपारचं जेवण करता किंवा ब्रेकफास्ट करता, ब्रेकफास्ट करण्याच्या आधी किंवा जेवण करण्याच्या आधी 30 मिनटं अगोदर तुम्हाला ॲटलिस्ट 2 ग्लास पाणी प्यावं लागेल, ठीक आहे. ते 2 ग्लास पाणी पिलं त्यानंतर जे तुम्हाला भूक लागेल ती अजून चांगल्या प्रकारे लागेल, ठीक आहे. आणि तुमची बॉडी तयार होईल फूडला ॲक्सेप्ट करण्यासाठी, ठीक आहे. ही झाली दुसरी गोष्ट, म्हणजे दुसरी फेज. नंतर त्यानंतर येते तिसरी फेज, आफ्टर मील. म्हणजे तुम्हीचं जेवण झालं, नाश्ता झाला, त्यानंतर 30 ते 45 मिनिटानंतर पुन्हा 2 ग्लास पाणी प्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुमचं आता तुम्ही मेजर केलं असेल तर 2 ग्लास जवळजवळ 450 ते 500 mlचा एक ग्लास असतो, ठीक आहे. तर तुम्ही 2 ग्लास पिले तर 1 लिटर पाणी तुमचं आरामात होऊन जातं, ठीक आहे. आणि पाणी पिताना कधीही लक्षात ठेवा, पाणी पिताना सिप सिप पाणी प्या, एकदम असं गटा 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 पाणी पिऊ नका, ठीक आहे. तर एक एक घोट पाणी प्या, हळूहळू प्या, स्लोली स्लोली प्या, ठीक आहे. टाईम घ्या, ठीक आहे.
तर त्यानंतरही तुम्हाला फरक जाणवेल. ठीक आहे, हे झालं आफ्टर मील. आणि चौथी गोष्ट, फोर्थ फेज, जेव्हा तुम्ही झोपायला जाता बेड टाईम, तर बऱ्याचशा लोकांचं पाहतो मी ते दिवसभर पाणी पित नाही आणि मग त्यांना ते घशाला कोरड बसते आणि मग ते एकदमच रात्री जास्त प्रमाणात पाणी पितात. ठीक आहे, त्यामुळं होतं काय, तुमची झोप डिस्टर्ब होते. ठीक आहे, स्लीप पॅटर्न जो असतो तुमचा प्रॉपरली तुम्हाला जी झोप लागायला पाहिजे लागत नाही, सारखं सारखं तुम्ही वॉशरूमला जाता. ठीक आहे, त्यामुळं तो प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये मुबलक प्रमाणात पाणी प्या. ठीक आहे, सो तुम्हाला तो इश्यू होणार नाही. ठीक आहे, तर ह्या चार गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल तुमच्या फॅट लॉसमध्ये, तुमच्या मसल बिल्डिंगमध्ये, तुमच्या वेट मेंटेनन्समध्ये, वेट मेंटेन ठेवण्यासाठी, त्याचबद्दल तुमच्या डायजेशन इश्यूज रिझॉल्व्ह करण्यासाठी, ॲसिडिटीचे इश्यूज रिझॉल्व्ह करण्यासाठी, ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच फरक पडेल. ठीक आहे, सो तो त्यासाठीच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर केला आणि ह्या सर्व गोष्टी मी स्वतःही फॉलो करतो आणि मला खूप प्रमाणात त्याचा बेनिफिटही होतो. ठीक आहे, सो मी तुमच्याशी त्या शेअर केल्या आणि नक्कीच तुम्हाला या गोष्टी फॉलो करून फायदा होईल. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तर अशाच प्रकारे माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट करा. मी नक्कीच नवीन व्हिडिओ घेऊन तुमचे ते इश्यूज किंवा प्रॉब्लेम्स जे असतील ते रिझॉल्व्ह करण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे, धन्यवाद.